राज्यस्तरीय गौरव पुरस्कार आताचं आपण प्रदान करणार आहोत मान्यवरांच्या हस्ते. माणूस हा समाजशील प्राणी आहे, असे असूनही या समाजात या समाजाला माणूस म्हणून जगण्याचे हक्क नाकारले होते. त्या दीन आणि बहुजन समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस म्हणून जगण्याचे हक्क दिले. अंधारी काळरात्र संपून आपणा सर्वांचे सुखाचे दिवस आले आणि आपण सोनेरी पहाट ही रोज अनुभवतो आहोत. आता सोनेरी पहाट आपण अनुभवतो, पण आपली जी सुबत्ता आहे ते आपल्या सुबत्तेमधून आपण इतरांनाही काहीतरी देऊ शकलो पाहिजे. कारण बाबासाहेब म्हणतात की तुम जे आपल्यावर प्रत्येकाचं सामाजिक ऋण आहे हे आपण फेडलं पाहिजे. त्यानुसार प्रत्येक क्षेत्रामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये आपण जे काही करू शकतो, समाजाला देऊ शकतो, ते देण्याचं कार्य या मान्यवरांनी केलेलं आहे. आणि त्यांना आपण अचूकपणे हेरून सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, पर्यावरण, पत्रकारिता, वैद्यकीय आणि पोलीस अशा या क्षेत्रामध्ये जे विशेष उल्लेखनीय कार्य करणारे जे आहेत अशा मान्यवरांचा आपण साहित्यिकांचा इथे सत्कार करतो आहोत. हा राज्यस्तरीय सत्कार सोहळा इथे आपण गौरव सोहळा मान्यवरांच्या हस्ते आपण आयोजित केलेला आहे. यामध्ये पहिले मान्यवर आहेत नूरखा पठाण सर, रायगडवरून आलेले. नूरखा युसुफखा पठाण हे रायगड जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून आहेत आणि सतरा वर्षापासून ते आलेत का सर? जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये ते सतरा वर्षांपासून बालमनावर संस्कार करत आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन, विवेकनिष्ठ समाज निर्मिती, वैज्ञानिक दृष्टिकोन, संविधानाची वैशिष्ट्ये, बावीस प्रतिज्ञा, बाबासाहेबांचे विचार तसेच संविधान जनसामान्यापर्यंत पोहोचविण्याचे मौलिक कार्य ते करत आहेत. सावित्रीबाई फुले विद्यापीठाअंतर्गत बी एच्या सेकंड इयरच्या वर्षाला पॉलिटिकल सायन्स या विषयाअंतर्गत त्यांच्या सातपैकी पाच पेपर्सचे स्वीकारण्यात आलेले आहेत अभ्यासासाठी. त्यांचं जे पुस्तक आहे आपले संविधान राज्य पद्धती नव्हे जीवन पद्धती, अतिशय सुंदर नाव आहे पुस्तकाचं आणि खरोखर आपले संविधान हे राज्य पद्धती नाही तर जीवन पद्धती आहे हे त्यांचे पुस्तक प्रकाशित आहे. अशा मान्यवर नूर खां युसुफ खां पठाण सरांना मी मी विचारमंचावर आमंत्रित करते. त्यांनी मान नूरखा युसुफ खां पठाण सर यांनी विचारमंचावर यावं आणि मान्यवरांच्या हस्ते आपला गौरव करण्यात येणार आहे, तो स्वीकारावा.
साहेबांची एक ओळख करून देतो. अत्यंत चांगल्या शब्दामध्ये आणि समजणाऱ्या शब्दामध्ये त्यांनी पुस संविधानाचं एक पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने ते परीक्षा घेतात. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आता संविधान दिवस होता, त्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर परीक्षा दिन साजरा केला आणि त्या परीक्षेला भरघोस असा प्रतिसाद मिळाला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संगमेश्वर तालुक्यामध्ये सुद्धा मी एक प्रयत्न केलेला आहे. तरी असे हे व्यक्तिमत्व आहे, उत्तुंग व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं पाठ्यपुस्तकात त्यांची नोंद घेण्यात आलेली आहे त्यांच्या लिखाणाची. हा अभिमानास्पद आणि गौरवशाली असा हे व्यक्तिमत्व आहे.
माननीय नूर खां पठाण सर यांचा सत्कार विनोद जाधव सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
प्रथमतः प्रथमतः आपण माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्व टीमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. परंतु मी नम्रतापूर्वक सांगू इच्छितो की हा सत्कार माझा नाही आहे, तो मला माझ्या कामाला तळ जनसामान्यांपर्यंत पोहोचवणाऱ्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा आहे. त्यामुळे मी जाधव साहेबांना विनंती करेल की हा सत्कार त्यांनी माझ्या सहकाऱ्यांचा करावा, माझा नको. विनंती आहे. पवार साहेब. बंधू आणि भगिनींनो, काम कितीही चांगलं असलं तरी शेवटी ते तळागाळापर्यंत पोहोचवणारे हात खूप महत्त्वाचे असतात. इथे स्टेजवर जे माझे सगळे बंधू भगिनी आहेत, अगदी त्यात अध्यक्ष साहेब जे आहेत, आज कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, परंतु त्या अगोदर ते माझे खूप जवळचे मित्र आहेत. या कामाला पोहोचवण्यामागे त्यांचा सुद्धा खूप मोठा हात आहे. मालाताईंचा आहे, इथे महेंद्र आहे, मुबशीर आहे, ज्योतिताई क्षीरसागर आहेत. मागच्या वर्षी आम्ही जी संविधान गुणगौरव परीक्षा घेतली होती त्याच्या राज्यस्तरावरच्या त्या विजेता आहेत. त्यानंतर माझे मित्र विलास पवार सर आहेत, की जे माझ्या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या पब्लिकेशन्सच्या माध्यमातून झालेलं आहे. मला सांगताना खूप आनंद होईल की आज तुम्ही या कामाची दखल घेऊन या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आणलेल्या आहेत. सांगताना फक्त एकच वाटतं की संविधानाच्या संदर्भामध्ये जे बरेच असे गैरसमज लोकांच्या डोक्यामध्ये आहेत तर ते या माध्यमातून निघण्यास ह्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मदतीने मदत होते आहे. आणि नुकताच साहेबांनी उल्लेख केला त्याप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नवीन एन ई पी दोन हजार वीस नुसार जो अभ्यासक्रम ठरवण्यात आलेला आहे त्याच्या एफ वाय बी एच्या पॉलिटिकल सायन्सच्या तब्बल सात पैकी पाच पेपरसाठी त्या पुस्तकाला संदर्भ ग्रंथ म्हणून निवडण्यात आलेला आहे. म्हणजे हा केवळ माझा एकट्याचाच नाही तर माझ्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान आहे. आणि म्हणूनच माझी साहेबांना विनंती आहे की तुम्ही माझ्या सहकाऱ्यांचा सुद्धा हा सन्मान म्हणून त्यांचा तो सत्कार करा.
जरी सहकाऱ्यांचा सत्कार झाला परंतु नेतृत्वाला सहकार करण्या गर-, गरजेचं आहे. नेतृत्व पुढे गेल्यानंतरच सगळे सहकारी पाठीमागे येणार आहेत.
हो. हो. या ठिकाणी माननीय नूरखा पठाण सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार होतो आहे.
दोन प्रकारची पुस्तकं आहेत. एक आपले संविधान, राज्य पद्धती, नवी जीवन पद्धती हे एक मोठं पुस्तक आहे आणि एक छोटं पुस्तक आहे ते मुलांसाठी आहे, जेणेकरून त्या पुस्तकामधून संविधान इतकं चांगल्या भाषेमध्ये उल्लेखनीय शब्दार्थ पण केलेला आहे, शब्दांकन केलेलं आहे, ते तुम्ही आवर्जून घ्या. साहेबांचा मी पाहिजे तर नंबर इथे जाहीर करतो, माझ्याच मोबाईलवर seven two six five seven two seven six five two six two six eight seven two six five two six two six eight यांच्याशी आपण संपर्क डायरेक्ट करा. गोरेगाव या ठिकाणी मी जेव्हा जेव्हा गावी जातो तेव्हा त्यांच्या घरी जातो, घरातून नंतर मग पुढे मी संगमेश्वरला जात असतो. धन्यवाद.
खूप खूप अभिनंदन नूरखा पठाण सर. यानंतर विनोद सोनकांबळे सर, मुंबई. समाजाच्या कार्याला हातभार लावणारी साधी आणि प्रेमळ व्यक्ती, सामाजिक क्षेत्रात एकनिष्ठ राहून धडाडीचे कार्य करणारी, माहितीचा अधिकार तज्ज्ञ तंत्रज्ञान, भ्रष्टाचार निर्मूलन कार्यात धडाडीचे नेतृत्व करणारी, सर्वसामान्य माणसाला सहकार्य करणारी आणि इतरांच्या अडचणीच्या वेळेत इतरांना मदत करणारी अशी विनोद सोनकांबळे सर यांना मी आमंत्रित करते. त्यांना आपण सामाजिक भूषण गौरव पुरस्काराने सन्मानित करीत आहोत मान्यवरांच्या हस्ते. विजय जाधव सर त्यांना पुरस्कार देतील अशी मी त्यांना विनंती करते. हां, विनोद जाधव सर त्यांना सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करते.
खूप खूप अभिनंदन सर. यानंतरचे निमंत्रित मान्यवर आहेत ज्योती सोनवणे पवार मॅडम. ह्या शिक्षिका असून त्यांचा सामर्थ्य आहे तुझ्यातही हा कविता संग्रह, दमकोंडी हा कथासंग्रह प्रकाशित आहे. सायबर क्राईम, महाराष्ट्र टाइम्स, पुण्यनगरी अशा इतर पेपरमधून आणि मासिकांमधून, वर्तमानपत्रांमधून त्यांचं साहित्य प्रकाशित होत असतं. त्यांना विविध पुरस्कार मिळालेले आहेत. जे के जाधव, चंद्रभागा, शांताबाई शेळके, यमुनाबाई दहिवाळ, आद्यकथाकार चक्रधर स्वामी, ग्रामीण साहित्य, साहित्य ज्योती, तिफन, हरणाबाई जाधव अशा अनेक पुरस्कारांनी त्या सन्मानित आहेत. त्यांना आपण आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मान सन्मानित करीत आहोत. विनोद जाधव सर त्यांचा सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती करते. कवी संमेलनाचे अध्यक्ष बबन सरवदे सर ज्योती सोनवणे मॅडम यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर श्री सीताराम नरके सर, पुणे. राज्य राखीव पोलीस दलात पस्तीस वर्ष उत्कृष्ट सेवेबद्दल त्यांना राष्ट्रपती पदक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यांची प्रकाशित पुस्तके नाथ महाराज चरित्र, पोथी, शतपावली, फक्त तुझ्याचसाठी, परतेच्या वाटेवर, ओढ मातीची, गंध मातीचा, वळणावरती, विचारांच्या पानवठ्यावर, कोल्ह्याचे दुकान, पुन्हा तुझ्याचसाठी आणि अनेक वृत्तपत्रांमधून त्यांचं लेखन प्रकाशित होत असतं. त्यांना लोकसाहित्य पुरस्कार, कमलाबाई, समाजभूषण, काव्यसंदर्भ संवर्धन, अष्टपैलू व्यक्तिमत्व असे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांना मी विचारमंचावर आमंत्रित करते. त्यांना आपण समाज गौरव पुरस्काराने सन्मानित करत आहोत. त्यांना पुरस्कार देणं स्वागताध्यक्ष अनंत नरेंद्र पवार सर सर सीताराम नरके सरांना सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करते. अंजली माधव देशपांडे. अंजली माधव देशपांडे नाशिक यांचे मराठी, हिंदी, गुजराती भाषेत कथा, कविता, लेखन लेख असे अनेक वृत्तपत्रांमधून प्रकाशित होत असतात. वसुनंदिनी फाउंडेशन जामनेरद्वारा यांना काव्यरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे. अंजलिताई देशपांडे यांचा सत्कार नरेंद्र माला मेश्राम मॅडम करतील.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत जोरात. अभिनंदन मॅडम. यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत ॲडव्होकेट रोहिणी अमोल पराडकर आहेत का? अंधशाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, ज्येष्ठ नागरिकांना इंटरनेट व व्हॉट्सअप विषयीची माहिती देणे, कार्यशाळा आयोजित करणे, पूरग्रस्तांना मदत, स्वच्छ भारत अभियान, पुलवामा हल्ला निषेध, विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग, प्रेरणा ज्योती, आदर्श सेवा, समाजसेवा इत्यादी पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि आपण त्यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करीत आहोत. रोहिणीताई अमोल पराडकर यांना कल्पनाताई टेंभुर्णीकर सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करते. अभिनंदन मॅडम. यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत रानकवी जगदीप वनशिव आहेत. समाधान दिनेश लोणकर सर, समाधान दिनेश लोणकर सर हिंगोली, सध्या कल्याणमध्ये असतात. मुंबई पोलीस दलामध्ये ते कार्यरत आहेत. नवकवी असून आपल्या दमदार लेखणीने साहित्य क्षेत्रात त्यांनी उंच भरारी गाठलेली आहे, ती वाखाणण्यासारखी आहे. त्यांना आपण शौर्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात करत आहोत. राजीव जी खंडारे सर त्यांना सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करते. हां, समाधान दिनकर लोणकर सर. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. अभिनंदन सर.
नंतर सत्यसागर अवचार सर, अकोला, जिल्हा परिषद पशुवैद्यकीय अधिकारी, एक उत्कृष्ट गायक, कवी, लेखक, एकपात्री नाट्यप्रयोग सादर करतात. असे विविध कलागुण अंगी असलेले सत्यसागर अवचार सर यांना आपण पशुसंवर्धन गौरव पुरस्काराने सन्मानित करत आहोत. त्यांचा सन्मान नानाजी रामटेके सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सत्कार उत्सव कार्यक्रम आहे हा, कवी संमेलन नाही, सत्कार उत्सव आहे. हा, सत्कार उत्सव कार्यक्रम आहे.
मित्रांनो, मी पशुसंवर्धनचा जरी असलो, मुक्या प्राण्यांची माझी अ, अ, अगदी म-, लगेच मैत्री होते. इथे एक कुत्रा होता सकाळी, लगेच मी त्याला चल बेटा म्हटलं, लगेच माझ्याजवळ आला. तो फिरवत चालला होता तिकडे आणि ते कुत्रं माझ्याजवळ येऊन गेलं. मला कुत्र्यांची, जनावरांची भाषा समजते. आताचं चेतक फेस्टिवल नावाचा एक महोत्सव होता सर, आंतरराष्ट्रीय दर्जाचा सारंगखेडा इथं महोत्सव असते, सांस्कृतिक आणि सर्व प्रकारच्या तिथे स्पर्धा असतात. आणि त्या स्पर्धेमध्ये यावर्षी पाच हजार घोडे आलेले होते आणि त्या पाच हजार घोड्यांचं आम्ही नियंत्रण करतो, त्यांचं निःशुल्क सेवा देतो आणि मेलेल्या घोड्यांना सुद्धा उभं करण्याची ताकद आमच्या हातात परमेश्वराने दिलेली आहे. असे किती घोडे आम्ही उभे केलेले आहेत, आपण त्या ठिकाणी जाऊन चौकशी सुद्धा करू शकता महोत्सवाच्या अध्यक्षांकडे. तर मी प्राण्यांच्याकडे वळता वळता मला त्यांचं कधी माझ्याकडे लक्ष गेलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्यिक विचार मंचाकडे मी जुळल्या गेलो. मित्रांनो, मी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये झुलू झोके आपण चंद्रावरती ही कविता लिहिली, तेव्हा मला होते विठ्ठल वाघ सर मराठीला. मी शिवाजी कॉलेजचा विद्यार्थी आहे. आणि त्यानंतर मला त्यांनी माझे बारकावे शोधले. त्यानंतर मी ज्या आदिवासी कवी शे-, नंदुरबार जिल्ह्यातले वाहरूदादा सोनवणे त्यांच्या चार राज्यामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये कविता आहेत, त्यांच्या चार वेळा मी त्यांच्या कवी संमेलनात बसलेलो आहो. आणि त्यामध्ये एक विद्रोही क-, कवी संमेलन होतं, तेरावं विद्रोह, विद्रोही कवी संमेलन शहाद्याला झालेलं होतं. आणि त्याच कवी संमेलनामध्ये मी माझा विद्रोहीमध्ये दोन ओळी असतात आणि त्याच दोन ओळी या ठिकाणी सांगतो आहे. शहीदों ने जो लिख दी है वही तालीम लिख देना. नामांतर दिवस आहे, गौतम वाघमारे शहीद झाले होते, सुहासिनी बनसोडे झाले आहेत, पोचीराम कांबळे त्यासाठी शहीद झालेले आहेत. त्या शौर्य दिनाच्या आठवणी माझ्या दोन ओळीमध्ये सादर करतोय. शहीदों ने जो लिख दी है वही तालीम लिख देना, कफन पर आखिरी मेरे फकत जय भीम लिख देना, फकत जय भीम लिख देना.
वा, खूप सुंदर ओळी अवचार सर.
धन्यवाद.
यानंतरचे सन्माननीय सत्कार मूर्ती आहेत प्राध्यापक हंसराज गणपत रंगारी. आहेत वाटतं? नाही. समाजकार्य, कवी संमेलन, चर्चासत्र सहभाग, व्याख्याते.
हॅलो हॅलो हॅलो, त्यांचा मुलगा आणि पत्नी आहे.
हो ओके. हंसराज गणपत रंगारी सरांच्या वतीने त्यांच्या पत्नी आणि चिरंजीव आलेले आहेत. त्यांचा सत्कार नरेंद्र पवार सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. समाजकार्य, कवी संमेलन, चर्चासत्रांमध्ये सहभाग, व्याख्याते, लेख, कविता लेखन तसेच अनेक पुरस्कारांनी सन्मानित हंसराज गणपत रंगारी सर असून आपण त्यांना समाजभूषण गौरव पुरस्काराने सन्मानित करीत आहोत. यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत सुमती नलावडे मॅडम, दिनेश कुमार पडवळ, संदीप पाटील,
त्यांना
हॅलो, नावं घेतल्यानंतर कोणी असतील प्रतिनिधी जरा फक्त हात वरती करा, जेणेकरून तुमचा प्रस्ताव पुढे मांडता येईल, परिचय देता येईल. विनंती आहे.
सुमती प्रवीण नलावडे ठाणे, वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असून विशेष म्हणजे नेमबाजीत त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. कोविड योद्धा आहेत त्या.
एक मिनिट हा, एक मिनिट हा, तुम्ही परिचय द्या, तुम्ही थांबा, तुमच्यापर्यंत आम्ही विचारमंच तुमच्यापर्यंत येत आहोत.
सुमती नलावडे मॅडम यांना वैद्यकीय सेवा गौरव पुरस्काराने मालाताई मेश्राम आणि कल्पनाताई टेंभुर्णीकर सन्मानित करीत आहेत. खूप खूप अभिनंदन तुमचं सुमतीताई. यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत दिनेश कुमार पडवळ सर आहेत का? संदीप बुक्कन पाटील, संदीप बुक्कन पाटील यांना आपण साहित्य गौरव पुरस्काराने सन्मानित करीत आहोत. यांना अनिल सावंत सर सन्मानित करतील अशी त्यांना विनंती करते. Sandeep Patil sir software engineer ठाण्याला आहेत. त्यांना साहित्याची आवड आहे. या कवींना काव्यरत्न, काव्यभूषण, श्री गणेशरत्न, लेखणी सम्राट, चारोळी सम्राट, साहित्य गौरव, माता सावित्री ज्योतिबरा ज्योतिराव फुले असे अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि आपण त्यांना मराठी साहित्यिक गौरव पुरस्काराने सन्मानित करीत आहोत. खूप खूप अभिनंदन सर. यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत प्रमोद नृसिंह सूर्यवंशी.
कार्यक्रमाची ज्यावेळी सुरुवात झाली आणि निवडपत्रिका दिल्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, त्यावेळी ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्य विचार मंचाचा जो प्रसार झाला तो वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रथम प्रसार यांनी केलाय, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. मी विनंती करेन, मी विनंती करतो गणेश मोरे यांना, त्यांनी सन्मानित करायचंय.
प्रमोद प्रमोद नरसिंह सूर्यवंशी सरांचा सन्मान श्री गणेश मोरे सर करतील. प्रमोद सरां प्रमोद सर मालाड येथून आहेत. विश्वकवी संमेलन गोवा येथे त्यांचा सहभाग आहे. रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमवर पाहुणा म्हणून ते नेहमी जात असतात आणि कोरोना काळात माझे कुटुंब माझी जबाबदारी ह्या शॉर्ट फिल्मची निर्मिती त्यांनी केलेली आहे. त्यांना साहित्य गौरव पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार, डहाळी आंतरराष्ट्रीय, सूर्यल किरण, लघुपटाचे चित्रीकरण, सेलिब्रेशन चित्रपटाचे दिग्दर्शन, रमाची पाटी लघुपटाचे दिग्दर्शन व भूमिका असे अष्टपैलू व्यक्तिमत्व प्रमोद नृसिंह सूर्यवंशी सर यांचा इथे सत्कार संपन्न होत आहे. अभिनंदन सर. यानंतरच्या सत्कार मूर्ती आहेत नीता पाटील, मुंबई. नीताताई आहेत. मनीषाताई मेश्राम, मुंबई. मनीषाताई मेश्राम.
अर्चना मॅडमना विनंती करतो.
मनीषाताई मेश्राम यांचा सत्कार अर्चनाताई करतील अशी मी त्यांना विनंती करते.
मनीषाताई मेश्राम कवयित्री असून त्या मी सावित्रीबाई फुले हा एकपात्री प्रयोग खूप सुंदर सादर करतात. विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर विविध वस्तू देऊन त्या त्यांना प्रोत्साहित करतात. भीमराया देऊ न भीमरायाला देऊ नको धोका या अल्बममध्ये त्यांचा सहभाग आहे. कविरत्न, राष्ट्रमाता जिजाऊ असे अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. अशा मनीषाताईंना आपण साहित्य गौरव पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. अभिनंदन ताई.
हॅलो
राज्यस्तरीय गौरव पुरस्कार येथे संपन्न झालेला आहे. सर्व सत्कार मूर्तींचे मी अभिनंदन करते.
हॅलो. यानंतर संगीत विशारद मुरलीधर गायकवाड आणि कवी अशोकराज शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो, त्यांचा देखील सन्मान आमचे आदरणीय कार्याध्यक्ष विनोदजी जाधव सर करतील. त्यांना विनंती करतो या विचारमंचावरती यायचे. मुरलीधर गायकवाड आणि अशोकराज शिंदे कोणी नाहीत का इथे? ठीक आहे, धन्यवाद. आहेत, एकत्र या, एकत्र या. त्यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करतील आदरणीय विनोदजी सावंत, सॉरी विनोद जाधव सर. यानंतर ॲडव्होकेट संतोष सावंत साहेब यांना देखील मी या विचारमंचावरती विनंती करतो, त्यांचा देखील सन्मान. धन्यवाद सर. सावंत साहेबांना विनंती करतो, त्यांचा सन्मान आजच्या या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय बबन सरवदे, ज्येष्ठ साहित्यिक कवी मुंबई, यांना विनंती करतो, त्यांना पुरस्कृत करायचा आहे. यानंतर कापसे साहेब यांनाही विनंती करतो, तुम्ही या ठिकाणी यायचं आहे आणि हा सन्मान ग्रहण करायचा आहे. कापसे सर, मी विनंती करतो जाधव सरांना, त्यांना देखील सन्मानित करायचा आहे.
यानंतर आदरणीय बबन जाधव यांना देखील या विचारमंचावरती मी सन्मानित करण्यासाठी विनंती करतोय, त्यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. आदरणीय बबन जाधव त्यांचा सन्मान
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाईंटी पर्सेंट ब्लॉकेज असणारा माणूस आज तुमच्या इथे आयुर्वेदिकनी इथे उभा आहे. हार्ट अटॅक नाईंटी पर्सेंट डॉक्टरनी डिक्लेअर केले होते, बायपास सर्जरी, आणि आम्ही निर्णय घेतला होता की बायपास करायचं नाही, आयुर्वेदिकला जायचं आहे. आणि धैर्याने हिमतीने ठीक आहे मला तुम्ही घेऊन चला, त्या पद्धतीने स्वतः निर्णय घेतला आणि नाईंटी पर्सेंट ब्लॉकेज असणारा व्यक्ती आज तंदुरुस्त आहे.
मी आदरणीय बबन सरवदे सरांना विनंती करतो, त्यांचा सन्मान करावा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन. धन्यवाद. यानंतर हा पुढील कार्यक्रम कवी संमेलनाचा.